त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही एस आय टी स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. हा कस्टोडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे.
अखेर पोलिसांना व सरकारला प्रकाश आंबेडकरांसमोर झुकावंच लागलं. होय, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाबाबत बाळासाहेबांनी दिला कायद्याचा दणका. सरकारकडून पोलिसांना वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आले, पण विजय अखेर सत्याचाच झाला. बाळासाहेबांनी कायद्याचा दणका दिला. एस आय टी स्थापन करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण कोर्टाच्या आदेशानंतर एस आय टी स्थापन करण्यात आली. सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासन कितीही आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला तरीही जे बाळासाहेब बोलले तेच झालं. अखेर एस आय टी स्थापन करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने राज्याच्या पोलीस महासंचालकांना डी जी पी एका आठवड्यात एस आय टी स्थापन करण्याचे निर्देश दिले होते. आज सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाबाबत एस आय टी स्थापन करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने नियुक्त केलेली चौकशी समिती अखेर बरखास्त करण्यात आली. कोठडीतील मृत्यूशी संबंधित सर्व कागदपत्रे नवीन तपास पथकाकडे सोपवण्यात आले. मागील कोर्टाच्या तारखेवेळेस बाळासाहेब काय बोलले ते पाहूया.
सरकारने जे काही कमिटी नेमली होती त्या सगळ्या कमिटीला एका प्रकारचं मान्यता देण्यात आलेली नाही. त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही एस आय टी स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. पिटिशनर जे आहे यांना मुभा देण्यात आलेली आहे की इन्क्वायरीच्या संदर्भात त्यांना असणारा काही गडबड वाटत असेल तर त्यांनी मॅजिस्ट्रेट किंवा सेशन कोर्टामध्ये अर्ज करून त्यांच्या विरोधात तक्रार करण्याचा असणारा दिलेला आहे. कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणारा दाखवण्यात आलेला आहे. इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झालं, कारण का शेवटी असं आहे की हा कस्टोडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याच्यामुळे त्याचे असणारे जे सह आरोपी आहेत या सह आरोपींचं स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये, हे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं. आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारं ही केस एक वकील म्हणून मला असणारं ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणारं तिला चालवलेली आहे. आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय, जर साक्षीदार फुटले नाहीत, का साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल. साक्षीदार जर फुटले नाहीत तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल असं आम्ही अपेक्षा धरतो.